कुणी पुढे येऊ नका, जीव धोक्यात घालू नका.
आणि सेमीचे बैलगाडी मालक गाड्या सुटल्या.
सुटला.
सुटला मैदानातील सेमी फायनल एक सुटला. भव्य आणि दिव्य असं दारवलीकरांचं मैदान आणि याच मैदानातील सेमी फायनल एक पोहतोय. बघूया कोण होतोय पहिल्या सेमीमध्ये गुलालाचा मानकरी. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. दोन गाड्यामध्ये काटा किर्र अशी लढत झाली. दोघांना वाटत होतं मीच बसणार, परंतु तिसऱ्यानं बाजी मारली.
या ठिकाणी स्वप्नील शेठ सनस, माजी उपसरपंच दारवली, गणेशप्पा धनवे माजी उपसरपंच दारवली, धनंजय बिलारी उपसरपंच दारवली.
सेमी फायनल एकचा निकाल, निकाल निकाल. सेमी फायनल एकचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न शुभम शेठ दर्शिले फौजी ग्रुप प्रेमसिंग राजपूत बुलढाणा या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
या ठिकाणी.
हा गाडी मालक.